सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाचा जोर आज कमी झाला असून धरणात देखील पाण्याची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र कोयना धरणातील विसर्गात वाढ करण्यात आली असून वीर धरणातूनही विसर्ग वाढवल्यानं नीरा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. गेल्या चोवीस तासात महाबळेश्वरला नव्वद मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणातील पाणीसाठा शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट टी एम सी झालाय. कोयना धरणाची पाणी साठवण क्षमता एकशे पाच पॉईंट पंचवीस टी एम सी आहे. मागील वर्षी हे धरण भरलं नव्हतं, यंदा मात्र धरण भरणार आहे. शनिवारी संध्याकाळच्या सुमारास धरणात शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट टी एम सी पाणीसाठा झाला होता, तर पंचेचाळीस हजार आठशे सत्तर क्युसेकने धरणात पाण्याची आवक होती. शुक्रवारपासून धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय. शनिवारीही पायथा वीजगृहातून दोन हजार शंभर आणि सहा दरवाजातून बावन्न हजार शंभर क्युसेक वेगानं पाणी विसर्ग करण्यात येत आहे. यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. धरणांचे आणि पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.